नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते अण्णा आता टीव्हीवरती ऋषिकेशची बातमी बघताच म्हणत असतात, खरंच ऋषिकेशने शेतकऱ्यांसाठी खूप चांगलं काम केलं आणि काय भारी बोलला तो. शेतकऱ्यांना बळी पडणाऱ्याला मोडून काढायला हिंमत लागते. खरंच खूप भारी आहे आपला ऋषिकेश पोरगा. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, हो त्याला किती शेतकऱ्यांची काळजी आहे आणि आपल्या जानकीचा रामच आहे तो, हे सगळं जानकीमुळेच होतंय असं म्हणून आता ती लगेच जानकीला मिठी मारते. तर इथे आता मोठ्या आजी बसलेल्या असतात, त्या लगेच म्हणत असतात, काय सुनेचं कौतुक चाललंय, सख्खे गेले आणि सावत्र आले उसात नाचायला. त्यानंतर इथे आता लगेच मोठी आजी म्हणत असते, आता मी शर्वरीला फोन करून कळवतेच आणि बोलावूनच घेते. तर इकडे शर्वरी आणि तिचा नवरा येण्यासाठी निघालेले असतात. तर ते एका मॉलमध्ये थांबलेले असतात. तेवढ्यात लगेच तिच्या नवऱ्याची धडक एका मुलीला होते, तिच्या हातनं रुमाल खाली पडतो. मग लगेच तिचा नवरा त्या मुलीचा रुमाल उचलून तिच्या हातात देतो. आता मात्र शर्वरीला हे बघून खूपच राग येतो. तेव्हा लगेच तो गाडीत बसल्यानंतर ती विचारते, माझ्या कानातलं मॅचिंग नाही आहे हे दिसत नाही का तुला? त्या मुलीचा पडलेला रुमाल बरंच दिसला तुला लगेच. तेव्हा आता लगेच तिचा नवरा बोलतो, तुझ्याशी ना बोलणं चुकीचं आहे असे म्हणून आता ते दोघेही निघालेले असतात. तरी ते आता ऋषिकेश घरी आलेला असतो. मग जानकी आता लगेच त्याचं औक्षण करते. तर लगेच आईही तिची दृष्ट काढत असते. आता सर्वजण खूपच खुश असतात. मग आता ऋषिकेश आतमध्ये आल्यानंतर नाना, मोठी आजी, आई सर्वांचा नमस्कार करतो आणि आशीर्वाद घेत असतो. तेव्हा लगेच नाना बोलतात, खरंच बाजार समितीचा निकाल लागला ना तेव्हापासून खूप सारे फोन येत आहे अभिनंदन करण्यासाठी, खरंच आज खूप मोठं काम केलं आहे तू. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, नाना हे सगळं जानकीमुळे शक्य झाले बरं का. तेव्हा लगेच जानकी आता ऋषिकेशकडे बघू लागते आणि म्हणते, हो काय बोलताय तुम्ही? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो तुझ्यामुळे तर हे सगळं झालंय ना, तूच मला सांगितलं होतं ना. तेव्हा आता लगेच जानकी बोलते, बासा उगाच नानांसमोर माझं कौतुक करू नका. तेव्हा आता सुमित्रा बोलते, अरे दोघांचंही कौतुक करणे इतके कमी नाही आहे, खरंच दोघेही खूप हुशार आहात तुम्ही. तेवढ्यात आता शर्वरी आणि तिचा नवरा दरवाज्यात येऊन उभे असतात. मग लगेच शर्वरी बोलते, फक्त लेकासुनाचंच कौतुक करा, इकडे तुमच्या लेकीचं काय चाललंय ते नका बघू. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, अगं लाडूबाई तू ये ना. मग आता शर्वरी आणि तिचा नवरा आतमध्ये येतात. तेव्हा शर्वरी बोलते, मी कसली लाडूबाई. आता लगेच ती सर्वांचा नमस्कार करत असते. तर मोठी आजी लगेच तिला बाजूला घेऊन जातात. ही तिला हळूच म्हणत असते, अगं शर्वरी किती उशीर केला, असं जर उशीर करत राहिली ना तर तुझ्या हातातून सगळं निघून जाईल बरं का. तेव्हा लगेच आता नाना विचारत असतात शर्वरीच्या नवऱ्याला म्हणजे श्रीकांतला, कसं चालू आहे? तेव्हा आता लगेच मध्ये बोलते आणि म्हणते, कसलं आलं आहे काम, सारखं सारखं ऑफिसमध्येच असतो तो, त्याला ना खूप दगदग होते. तेव्हा आता लगेच विक्रांत बोलू लागतो, अहो वहिनी आज काही मोदकाचा वास येत नाही घरात आहे, काय चालू आहे तुमचं नेमकं? तेव्हा जानकी बोलते, अहो विक्रांत भाऊजी माझ्या लक्षात आहे तुम्हाला मोदक खूप आवडतात, सगळी तयारी झालेली आहे, आता फक्त मोदक गॅसवरती ठेवायचे. तर आता लगेच शर्वरी बोलते, ते सगळं ठीक आहे पण आपली छोटी लाडूबाई कुठे आहे? तेव्हा लगेच सारंग बोलतो, अरे आपली ओवी ना, मी बाहेर तिच्यासाठी आंबे आणलेत, सीझनचा पहिला आंबा खाण्याचा मस्त आस्वाद घेते ती. आता हे ऐकताच लगेच मोठी आजी इकडे ओवीकडे बाहेर येतात. तर आता इथे ओवीने मस्त आंब्याची टोपली उघडून खायला सुरुवात करणार, तेच लगेच मोठी आजी तिची टोपली वढू लागतात. तेव्हा आता लगेच ओवी म्हणते, नाही नाही पणजी आजी मी देणार नाही आहे बरं का, माझ्यासाठी आणले माझ्या सारंग काकाने. तेव्हा मोठी आजी बोलतात, तुझा सारंग काका आधी माझा नातू आहे, दे पटकन आंबे दे. तेवढ्यात आता सारंग काका देतो आणि म्हणतो, काय चालू आहे तुम्हा दोघींचं, ओवी पणजी आजीशी असं भांडतात का? तेव्हा लगेच ओवी बोलते, अरे सारंग काका माझे सगळे आंबे त्या घेत होत्या. तेव्हा लगेच आता सारंग काका आजीकडे बघू लागतात. तेव्हा लगेच आजी म्हणते, अरे मी तिला फक्त सांगत होते एक एक करून मी तुला सगळे आंबे देते, नाहीतर पोट दुखेल तुझं. मग आता लगेच त्या दोघींमध्येही भांडण चालू असतं. तेव्हा आता लगेच सारंग काका ओवीला समजावतो आणि म्हणतो, आजीच्या हातनं घे ना तो आंबा. तर आता आजी तिला सडका आंबा देते. तेव्हा ओवी नाराज होते आणि म्हणते, मला नाही लागत हा आंबा, सडका आहे तो, मी टोपलीत टाकून देते. तेव्हा सारंग काका आता तिला शिकवतो, ओवी असा सडलेला आंबा टोपलीत कधीच टाकायचा नाही, त्यामुळे टोपलीतले सगळे आंबे खराब होतील. असं कर, हा सडका आंबा ना आजीला दे. मग आता लगेच ओवी आणि सारंग मिळून तो सडका आंबा आजीला देतात. तेव्हा आजी म्हणते, अगं बाई खरंच माझी ओवी खरंच खूप हुशार आहे हा. लगेच आजी आंबा खायला जाणार तेच सारंग आणि ओवी ती आंब्याची टोपली आतमध्ये ओढत घेऊन जातात. आता सडका आंबा बघताच आजीला खूप राग येतो. ती पळतच त्यांच्या मागे येते आणि म्हणते, खरंच मला फसवताय तुम्ही? अरे तू माझा सक्का नातू आहे ना, तुझी बायको येऊ दे मग बघ, तिच्याकडूनच लाड करून घेईन मी माझे. असे म्हणून आता तो सडका आंबा लगेच बाहेर फेकते. तर तेवढ्यात आता बाहेर रस्त्यावरून एका मुलीची गाडी चाललेली असते. तर तिच्या गाडीवरती तो सडका आंबा पडतो. आता मात्र तिला खूपच राग येतो. ती लगेच इकडे ऋषिकेशच्या घरी येते. तर आता घरासमोर येऊन ती रांगोळीवरती उभी राहते आणि घरात आतमध्ये आवाज देत असते. तेवढं सारंग बाहेर येतो आणि म्हणतो, अहो मॅडम तुम्हाला काही मॅनर्स वगैरे आहे की नाही, कुठे उभा राहिलात, मागे व्हा मागे व्हा. तेव्हा ती मुलगी बोलते, काय झालंय? तेव्हा लगेच सारंग बोलतो, हो एवढ्या सुंदर रांगोळीवरती तुम्ही उभी राहिलात, काय झालंय, तुमचा प्रॉब्लेम काय आहे नेमकं? तेव्हा ती मुलगी सांगू लागते, अरे तू मुद्दाम करतो हे आणि मला विचारतोय, तू मॅनर्सच्या गोष्टी मला शिकवतो, हे बघ काय केलं. आता सारंगचं लगेच लक्ष जातं तर गाडीवरती सडका आंबा असतो. तेव्हा सारंग म्हणतो, अरे बापरे, म्हणजे आजीने सडका आंबा करेक्ट ठिकाणी फेकलाय तर. तर आता लगेच ती मुलगी बोलते, काय म्हणजे तू करेक्ट ठिकाणी फेकलाय तो आंबा? नाही नाही, मग आता तू लगेच करेक्ट गाडी पुसून काढ. तेव्हा सारंग बोलतो, हो मी फेकलाच नाही तो, तर मी का गाडी पुसू? तेवढ्यात आता तिथे नोकर असतो, बागेत पाणी घालत असतो. तो बोलतो, थांबा मॅडम मी पुसून देतो. तेव्हा लगेच ती मुलगी म्हणते, नाही नाही, तुला कुणी सांगितलं पुसायचं, मी याला सांगते ना. सारंग आता लगेच त्या नोकराला बोलतो, आण बाबा मीच घेतो पुसून. आता तो त्याच्या हातातील पाण्याची बादली घेतो आणि पटकन गाडीवरती फेकतो. आता मात्र त्या मुलीच्या अंगावरती पाणी उडतं. तिला आणखीनच राग येतो. ती मुलगी खूप उद्धट असते. तेव्हा लगेच ती सारंगला खूप काही बोलायला लागते आणि म्हणते, बघ आता मी काय करते, मी ना तुला सोडणार नाही. तेव्हा आता सारंग बोलतो, हे बघा मॅडम, तुम्हीच मला जे करायला सांगितलं ते मी केलं, पण आता तुमच्या मनावरतीच इगो आहे, इगोची घाण ती मी कशी काढू, ती तुम्हाला स्वतःलाच काढावी लागेल ना. आता मात्र तिला खूप राग येतो. ती जोरात गाडीचा दरवाजा आदळते आणि गाडी चालू करून सर्व काही कुंड्या मोडून तिथून निघून जाते. तेव्हा आता लगेच सारंग म्हणतो, गेली, माझ्या कुंड्या मोडून गेली, रोपे चिरडून गेली. आता बघ ना, ही ना खूपच श्रीमंत बापाची मुलगी दिसते, हिला काही मॅनर्सच नाही आहे. तेवढ्यात आता ओवी बाहेर आलेली असते. आता पूर्ण रांगोळी पुसलेली बघताच ती लगेच आईला जोरजोरात आवाज देऊ लागते. तेव्हा आता जानकी तिथे येते आणि म्हणते, अरे बापरे, कोणी रांगोळी पुसली? तेवढ्या लगेच सारंग म्हणतो, अहो वहिनी हे बघा ना, रांगोळी पुसली आणि आपल्या कुंड्या पण चिरडून गेली ती श्रीमंत बापाची पोर कोण होती काय माहिती, आजीच्या हातनं तिच्या गाडीवरती आंबा पडला म्हणून तिने हे सगळं केलं. तेव्हा लगेच जानकी बोलते, एखादी बाई रांगोळी विस्कटू शकते हे मी इमॅजिनच करू शकत नाही. आता मात्र ओवी रडत असते. आता जानकी आणि सारंग ओवीची समजूत काढत असतात. तेव्हा ओवी बोलते, बघ नाही, आपली रांगोळी म्हणजे आपली फॅमिलीच विस्कटली. तेव्हा सारंग बोलतो, फॅमिली? मग जानकी म्हणते, अरे अहो मी ना मगाशी तिला रांगोळी काढताना आपल्या घरातील सर्व सदस्यांचे कलर सांगून ही रांगोळी तयार केली होती, म्हणून ही रांगोळी फॅमिली. तेव्हा लगेच सारंग बोलतो, अरे वा वहिनी, तुझी कल्पना खूपच छान आहे हा, पण ओवी तुला माहिती आहे का, आपली वहिनी तुझी आई जादूगार आहे बरं का, आता बघ एक मिनिटात कशी ती रांगोळी नीट करून देईल. आता मात्र ओवी लगेच आईला बोलते, आई तुला त्या बॅड आंटीचा राग नाही आला का? तेव्हा जानकी म्हणते, हो एवढी चांगली रांगोळी पुसली, राग तर येणारच ना, पण चुकीच्या गोष्टी तिथेच सोडून द्यायच्या असत्या. आता बघ मी कशी रांगोळी नीट करते ते, आपली फॅमिली पूर्ण करते बघ कशी. तर आता इकडे सयाजी विखे खूपच भडकलेला असतो. तो मालाचा भाव ठरवलेली फाईल फाडत असतो आणि एक एक करून कागद जाळत असतो आणि आता म्हणतो, या विखे पाटलांच्या घरांची अब्रूही जळून खाक झाली त्या रणदिवेच्या कार्ट्यामुळे. तो आता त्याच्या माणसांना खूप काही बोलत असतो, तुम्ही सगळे मान खाली घालून बघत बसा, ते रणदिवेंचं कार्टं बाजार समितीत त्याचं नाव कमवत आहे. आता लगेच गाडी येते, त्या गाडीत ती मगाची उद्धट मुलगी असते, म्हणजे तीच सयाजीराव विखे पाटलांची मुलगी एकुलती एक लाडाची ऐश्वर्या असते. आता लगेच ती नोकराला सांगते, आत्ताच्या आत्ता गाडीची काच बदलून टाका, ती खूप खराब झाली. तेव्हा लगेच तो नोकर बोलतो, अहो मॅडम काच खराब झाली, मी पुसून घेतो. तेव्हा ती बोलते, नाही, लगेच गाडी शोरूममध्ये घेऊन जायची आणि काच बदलून टाकायची, असे म्हणून आता आतमध्येच रागाने निघून जाते. तर आता इकडे जानकीने खूप सुंदर अशी रांगोळी तयार केलेली असते. तेव्हा जानकी बोलते, राग आणि क्रोध या दोघांचेही परिणाम सारखेच असतात, पण आपण काय घ्यायचं हे आपण ठरवायचं असतं, असे आता ती ओवीला समजावून सांगत असते. तरी ते आता सयाजी आणि त्याची बायको कावेरी दोघेही ऐश्वर्यामागं धावत घरात येतात आणि म्हणतात, काय झालं माझ्या छकुलीला, कसला राग आलाय? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, एका नासक्या आंब्याने माझ्या गाडीवरती नासका आंबा टाकला, पण मी पण त्याला काही सोडलं नाही, त्याच्या कुंड्या त्याची रांगोळी सगळं काही विस्कटून आले मी. तेव्हा लगेच सयाजीराव बोलतात, कोण होतं ते नेमकं? तर लगेच ती बोलते, मला काही माहीत नाही, पण आशीर्वाद अशी मेन प्लेट होती तिथे. सयाजीचा माणूस बोलतो, आशीर्वाद आणि त्या चौकाजवळ बंगला ना? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, हो. मग लगेच सयाजीचा माणूस म्हणतो, म्हणजे ते रणदिव्यांचं घर होतं. तर आता सयाजीराव लगेच जोरजोरात हसू लागतो आणि म्हणतो, अरे वा, खरंच माझी छकुली खूप हुशार आहे. बघ, तू म्हणत होती ना मला या मुलीच्या पाठीवर मुलगा हवाय, पण 10 पोरांना पुरून उरल अशी पोरगी आपली, खूप छान काम करून आली, चल तुला काय हवंय ते बघू आपण, असे म्हणून आता ते दोघेही बाहेर जातात. तर लगेच कावेरी म्हणते, हे असंच चालत राहिलं तर या मुलीशी कोणी लग्न करू शकत नाही. त्यानंतर इथे आता सर्वजण पूजेची तयारी करत असतात. तर लगेच जानकी बोलते, ओवी पूजा झाल्यानंतरच मोदक खायचेत बरं का. तेवढ्यात लगेच सुमित्रा बोलते, चला आता सुरुवात करायची का पूजेला? तेव्हा नाना बोलतात, नाही अजून सौमित्र आला नाही, त्याला सांगितलं होतं लवकर ये. तेवढ्यात आता सौमित्र काका येतो. तर आता तो आल्यानंतर म्हणतो, नाना खरंच खूप उशीर झाला, काम होतं. तेव्हा नाना बोलतात, काम तर आपल्याला असतंच रे, पण ते वरच्यामुळे, त्यामुळे त्याचे आभार मानायला नको का? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, आता तो आलाय ना, मग चला पूजेला सुरुवात करूया. तेव्हा आता लगेच नाना म्हणतात, थांबा, 30 वर्ष झाली मी आणि सुमित्रा गणपतीचं प्रतिस्थापना करतोय, पण यावर्षी आम्ही करणार नाही. आता मात्र सर्वजण नाना आणि आईकडे बघू लागतात. तेव्हा लगेच शर्वरी बोलते, का करणार नाही? तर लगेच नाना बोलतात, कारण आता जानकी आणि ऋषिकेश दोघे मिळून गणपतीची प्रतिस्थापना करणार आहेत. त्यानंतर पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता मोठ्या आजींना हे ऐकताच खूप राग येतं. त्या लगेच सुमित्राला बोलतात, अगं ऋषिकेश हा तुझा सावत्र मुलगा आहे, हे तुम्ही जगापासून लपवलंय, पण मग सगळे अधिकार त्यांनाच देणार आहात का? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, आई तुझं काय चालू आहे, तू का उगाच मध्ये मध्ये करते? ऋषिकेश हा माझा सावत्र मुलगा असला तरी तू सख्ख्या मुलापेक्षा मला जास्त आहे. त्यानंतर इथे आता ओवी नाना आजोबांना आणि आजीला म्हणत असते की माझी आई ऑफिसला जात नाही, ती घरीच असते ना. तेव्हा लगेच आता ओवीला जानकीने स्वतः नोकरी सोडून घरी राहण्याचा निर्णय घेतल्याचं सांगते. तेव्हा लगेच जानकी बोलते, हो माझाच निर्णय होता गृहिणी बनून घरचं सगळं काम करण्याचा. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.